नमस्कार मंडळी, तर कशा आहात सगळे? आशा करते सगळे मजेत असतील. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे आमच्या गावाकडची यात्रा. तर आम्ही निघालो आहे आता ट्रेननी गावाकडच्या यात्रेला.
मी तर किती दिवसांनी आलो.
म्हणजे वर्षात नाही देवदर्शन करायलाच पाहिजे.
युट्यूब बनायची कशी शायनिंग नाटक करते बघ.
हा काय आता कशी बडबड करती
हा
हे
ऐका नाही. इकडं आहे चिवताई,
हाय.
तिकडे ती दिदी. दिदी यात्रेला जायचं काय?
हा
रात्र झाली आणि मच्छर तर लय चालते.
हाव.
हाव कसं
हाय.
हाय म्हणली का तू?
हा.
मला हाव हाव म्हणलं. कोणची भाषा काढली, कुठल्या विभागातली? तिकडे चाललेत ओम ओम आबा तिकडे पुढे बसलेले आहेत. पण बसलोय रेल्वे स्टेशन आहे, इतकं भयानक मच्छर चावतात ते. अंधार ट्रेन इथे येते, कोयली ते पेटवायची.
बाई, ही पण कॉईल पण नाही आणली.
अगं युट्यूब बनवायची लय नाटक करते. आई मटकीला कोंब आणला, मटकी भिजाय घातली.
बघा कशी नाटक करते, माझे माझे टिंगल करते आहे ना आता.
बघू बाई,
तर हा आमचा ओम. काय काय घ्यायचं यात्रेत मग तुम्हाला?
हा हे.
माहीतच नाही जाणू.
काय काय घ्यायचंय?
लय काय काय घे, लय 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 एवढं एवढं घेणार ना, पैसे समोर पाहिजे एवढे घेणार.
काय काय घ्यायचंय सांगा. काय काय तरी काय काय? होय,
पण आमचे
पैशात एवढी आता एवढी मोठी मम्मी सांगेल की पैसे कशाला लागतात.
पैसे घेतलेत का? पैसे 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 हम्म आबा आबा भरणार आहेत.
मम्मी फोन पे कर. भरणार फक्त काय आबा गाडी घेणार आहे.
आबा तुम्ही घेतल्यात का बंडल? नोटा
नाही घेतला आम्ही.
ए मम्मी, हातात मम्मी
नोटा घेतल्या का?
आम्ही चिल्लर घेतली, चिल्लर.
ह्या हाताले मच्छर चावते.
देवा
खळा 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 वाजत.
अरे मम्मी, ह्याले मच्छर चावते.
देवाच्या पिठीत टाकायला.
अहो खरेदी करायला काय घेतलंय?
हात कर, हात कर, हात
काय नाही खरेदी नाही करायचं.
गरज नाही बाई ग.
खरेदी करून कंटाळा आला, सगळं खरेदी करून बसलोय.
इकडे इकडे सांग. असले आजी मग कुणालाच नाही पाहिजे, खरेदी करत नाही म्हणले. होय, नातवंडांना खरेदी नको होय.
अगं लय केलंय, भरपूर केलंय समजा.
होय,
मम्मी, ह्या हाताले मच्छर चावते.
ते ह्या मला म्हणतात मटकी ऐकती म्हणून मटकीचे व्हिडिओ टाक.
नाही तर घे बांध बांध.
तुम्ही काय ऐकता? बटाटे ना?
हा हा बटाटे,
थांब सोड.
हा, या बटाटे ऐकतात.
कांदे बटाटे.
म्हणजे आमचे बऱ्यापैकी सगळे नातेवाईक व्यापारच करतात <laughs> ऐका नाही.
थांब रे.
तर चला आता जायचंय ट्रेन एवढ्यात आम्ही जाणार आहे तिकडे.
मम्मी, मम्मा सांग ना.
आबा इकडे भांडण चालूच आहे. काय अगं अगं ह्या उलट तो काय तिकडे वर बांध तिकडं.
अरे ते मच्छर चावते म्हणून.
ह्या काय मच्छर दिसतात का? गोंग गोंग चालूच आहे.
तिचा फोन नंबर फिट कर, मग तुला युट्यूब तुला युट्यूब
बघा कसं केलंय, प्लास्टर केलंय,
तर बाय बाय सगळ्यांना.
दाखवते तिला.
प्लास्टर केलेलं.
इकडं असं इकडं हा काय आहे? हे काय आहे त्या उड्डाण पुलाच्या अलीकडे आलो का आपण?
हा हा.
बोलायच्या नादात. रेल्वे स्टेशन आहे आमच्या इकडचं. बऱ्यापैकी लोक चाललेत पण दिसत नाही, इकडं अंधार आहे.
ती थकली बऱ्यापैकी तिकडे जरी रिकामं झालं.
आता ट्रेन मध्ये चढलोय पण लय प्रचंड गर्दी, उभा राहून जावं लागतंय.
पप्पा
चिवता इथं उभा राहिली, ओम इकडे उभा राहिलाय आणि ओम चालले शोध मोहीम, जागा बघायची पण जागा काही सापडत नाहीये.
डब्यात कमी झाला असणार आहे, गर्दी कमी.
आता असंच उभं राहून जायचंय. ओम कुठं बसायचंय? आबा पैसे नाही, आबाज. अरे आबाज उभा राहिले, आपण जागा भेटली तरी.
आवाज
वर्षात नाही एका दिवस प्रवास पण लय खतरनाक. ऐका ना काय हो बापू, आम्हाला जागा फायनली सापडलेली आहे गर्दीमध्ये. आहे का नाही ताई?
हो माय बस
ए बस येते पप्पा ते कुठे नाही जात.
बस बस बस.
तर गाडी आलेली आहे आता दौंड स्टेशनला. तर आम्ही थांबलोय इथं दौंड स्टेशनला गाडी थांबली.
ओम जागा भेटली का?
पप्पा
पप्पा काय व्हायला लागले? काय होतंय तुला? मग
बालाजीला जातानी
पप्पाला त्यांना बोलवायचं.
बालाजीला जाताना असं नाही बुवा.
तर आता आम्ही उतरलेलो आहे स्टेशनला, आम्ही पोहोचलेलो आहे.
सोबत जाऊ, सोबत जाऊ.
आणि बघा बरेच लोक उतरलेले आहेत तिथं, कारण यात्रेला आलेले आहेत.
चर्ची.
तर चलो, छान केले. अहो अगोदर नव्हतं ना हे, होतं का हो?
हो आपण मागल्या
मग कस काय जायचं होतं पलीकड? ओ पलीकड कस काय जात होतं आपण मग?
असं चालत मधून
नाही नाही त्या साईडला थांबत होती का मग गाडी?
नाही, इकडे थांबत होती.
मग असं जिना नव्हता ना पहिला.
उड्या मारून जायचं, उड्या मारून जायचं पहिलं.
आ हे पायऱ्या छान बनवलेत आहे ना. रेल्वे हल्ली दोनच मिनिटात.
दोन मिनिट
नको नको चल आपण बरोबर. ओम कुठे गेला? ओम
असे तर उतरलो आम्ही.
तर कंटिन्यू करा व्हिडिओ. आमच्या गावची यात्रा बघायला विसरू नका.
आणि हे आमचं प्रॉपर गाव आहे.
प्रॉपर गाव आहे बरं का.
आणि आपल्या गावाला म्हणलं की आणू आणि आनंद आणि आपलं गाव म्हणजे लय असं वेगळं.
आपल्याला जरा वेगळाच आनंद आनंद असतो, आनंद भारी वाटत. ते चलो शकताय सगळी लोक आलेली आहेत, ती सगळी यात्रेला आली. तिकडच्या स्टेशनला तसा इतकी लोक उतरत असते रोजच्या रोज.
मम्मा आलं
हा ओम कुठे गेलाय बघा. फायनली आम्ही आमच्या गावामध्ये पोहोचलेलो आहे. रेल्वे स्टेशन पासून अगदी जवळच आहे. तर बघा हे आहे आमचं प्रॉपरली गाव. इकडे महादेवाचं मंदिर आहे. तर गावाकडे ती थोडीशी मंदिराची सजावट कमी असते का हो बापू, आपल्या इकडच्या सारखी नसते. तर बापू पण आलेले आहेत. तर लय भारी वाटतंय. खाली पायऱ्या बघा. तर बघा इकडं भेळीची दुकानं वगैरे कसली भन्नाट मस्त पैकी लागलेली आहेत. असं मंडप वगैरे टाकूनच हे मंदिर आहे. मस्तपैकी अशी लाइटिंग वगैरे केलेली आहे.
आपण तिथं मागचं या मागचं
एवढी गर्दी नाहीये विक्रेत्यांची, एवढी गर्दी विक्रेत्यांची गर्दी वगैरे नसती. आपल्या इकडे जेवढी असती तशी नसती.
ओम तुझा आबा परत पाळणार मग. ओम
तर बघा रे भारी वाटतंय बर का. कसं वाटतंय चिव आपल्या गावाला येऊन? तर बघा इकडे अशी भेळीची दुकानं वगैरे लागलेली आहेत. इकडे पेढेवाले, हे पेढेवाले वगैरे मस्त पब्लिक आहे. तिकडे जास्त करून फुटाणे वगैरे लय प्रसिद्ध. अ काय आबा पुढे गेले तर आबा पुढे गेले, त्या पोराला बोलून आणलं महादेवाचं मंदिर आहे असं पद्धती.
अगं पोरगा तिकडे ती हुई चढा तुझ्या मागं.
चला तर आता दर्शन वगैरे घेणार आहे. तर चला आता थोडीशी गर्दी आहे, त्याच्यामुळं मग आम्ही पाहुण्यांच्या घरी चाललोय. आणि लय मस्त अशी सजावट केली लाइटिंगची बघा,
मी तर आले.
एकच नंबर सजावट केली. तर आता आम्ही पाहुण्यांच्या घरी जाणार, मग थोडीशी गर्दी कमी होईल, मग छान मस्तपैकी दर्शन वगैरे घेणार महादेवाचं. आणि त्याच्यानंतर ना पहाटे पाचला परत आम्हाला रेल्वे आहे.
तुला माहिती का? ऐक ना, ऐक ना, ते ब्लॉग बनवत होतो ना, अं, एक पोरगा हसत होता.
हा
म्हणजे ते आ- त्याला हाय करायचं होतं.
तर इकडे बघा मस्त पैकी असे ह्या वर्षी हो खाली बघा पाळणे वगैरे आलेत बघा भन्नाट पैकी, कधीच नव्हते येत. इकडे पाळणे वगैरे येत नव्हते ना, तर लय भारी वाटतंय बरं का. आम्ही पण दोन वर्षात ना आलोय, अशाच अडचणी येत होत्या, येणं होत नव्हतं. तर चला.